सांगलीवाडी आणि सांगलीच्या मध्ये असणारा आयर्न ब्रिज बंद झाल्यापासून अवजड वाहनांना बंदी घातली आणि सांगलीवाडीमधून जाणाऱ्या बसेस या बंद झाल्या आणि या बंद झालेल्या बसेस पुन्हा सांगलीवाडीतून चालू व्हाव्यात म्हणून सांगलीवाडीतील सुजाण नागरिकांनी रोज एक नवीन विषयामध्ये हा नवीन विषय मांडावा अशी मला विनंती केली होती आणि मी सुमारे 15 दिवसापूर्वी हा विषय माझ्या रोज एक नवीन विषय या चॅनलवरती मांडला. मांडल्यानंतर सांगलीचे तत्कालीन अधिकारी मोरे साहेब, या विजय मोरे साहेबांनी माझ्या विषयाची दखल घेतली आणि त्यांनी सांगलीवाडीतून 2 बसेस उद्या प्रायोगिक तत्वावर स्टार्ट करण्याचं नियोजन केलं आणि त्याची संपूर्ण कार्यवाही पूर्ण करून त्यांनी डेपो उपमॅनेजर या इथं शीतल माने मॅडम आहेत यांच्याकडे तो आता ठराव त्यांच्याकडे आलेला आहे आणि शीतल मॅडमनी मला फोन करून सांगितलं की भाऊ तुमच्या गावातून या बसेस चालू करायच्या नियोजन केलेलं आहे आणि त्याचं पत्रक मी तुम्हाला देणार आहे. तर आत्ता मॅडम मला ते पत्रक द्या लागलेले आहेत आणि ते मी या ठिकाणी स्वीकारायला आलो आहे. तर मी डेपो मॅनेजर, त्या तत्कालीन अधिकारी विजय मोरे सर आणि या शीतल माने मॅडम आणि या ठिकाणी असणारे राजेंद्र घुगरे साहेब या सर्वांचं सांगलीवाडीकरांच्या वतीनं मी अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या सांगलीवाडीत पुनश्च एकदा या बसेस चालू करण्यासाठी आम्हाला मदत केली. आणि आत्ता मॅडमनी मला हे पत्र दिलेलं आहे की सांगली ST स्टँडवरनं सायंकाळी सुटणारी जी बस आहे ती सांगली स्टँड ती नवीन बायपास पूल त्याच्यावरनं सांगलीवाडीतलं दत्त मंदिर, पतंगराव कदम कॉलेज आणि सांगलीवाडी हायस्कूल समोरून ती कसबे डिग्रज, कसबे डिग्रजवरनं मौजे डिग्रजला ती बस जाणारी आहे. ती सांगलीवाडीमध्ये दत्त मंदिर या ठिकाणी सायंकाळी 5:20 येणार आहे आणि सकाळची बस मौजे डिग्रजवरनं सुटणार आहे 9:45 वाजता, म्हणजे 9:45ला सुटणारी बस ते कसबे डिग्रजवरनं सांगलीवाडी कॉलेज समोरून ते दत्त मंदिरपर्यंत येणार आणि दत्त मंदिरपासून परत बायपास पुलावरनं ती सांगलीला जाणार आहे. म्हणजे सांगलीवाडीमध्ये ती बस सकाळी 10 वाजता एकदा येणार आहे आणि संध्याकाळी 5:20 नंतर एकदा येणार आहे. ही स्टार्टिंग स्वरूपात उद्या आपली ही बस चालू झालेली आहे. नंतर कसबे डिग्रज, मौजे डिग्रज, आगर, तुंग, त्यानंतर समडोळ, कवठे प्रयाण, दुधगाव, बागणी या सुद्धा बसेस भविष्यामध्ये आपल्या गावातून जाणार आहेत. त्या दृष्टीनं टप्प्याटप्प्याने ह्या गोष्टी आपल्या होणार आहेत. तर या बसेस उद्या सकाळपासून स्टार्ट होणार आहे. तर उद्या बुधवार दिनांक 5 तारीख उद्या सकाळी बरोबर आपल्या सांगलीवाडी दत्त मंदिराजवळ 10 वाजता या पहिल्या बसचं आपण पूजन करणार आहोत. तर सांगलीवाडीतील नागरिकांनी दत्त मंदिर चौकामध्ये शार्प 10 वाजता या कार्यक्रमाला हजर राहायचं आहे पहिल्या बसच्या पूजनाच्या कार्यक्रमासाठी. धन्यवाद.